आणि अखंड सृष्टीतली वाईट शक्ती म्हणजे अष्टकोट भूतावळ बघा, नकारात्मक ऊर्जा. आणि ह्या अष्टकोट भूतावळ नवनाथांना शरण गेली बघा. अखंड सृष्टीच्या कल्याणासाठी साक्षात नवनारायणांनी नवनाथ स्वरूपात या पृथ्वीवरती प्रकट झाले बघा. नवनारायण की लोकांनी भक्ती मार्गाला लागावं आणि वाईट शक्तीचा नाश करण्यासाठी नवनाथांची निर्मिती झाली बघा पृथ्वीवरती. नवनाथ म्हणजे साक्षात नवनारायण. अष्टकोट भूतावळ आणि भूतांचा राजा वेताळ हे सगळे शरण आहेत बघा नवनाथांना. याची रहस्यमय कथा आज आपण जाणून घेणार आहोत. तर बांधवांनो, हा व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत पहा, कारण तुमच्या घरातील जी नकारात्मक शक्ती आहे, कुठली भूतबाधा असू द्या, कोणी करणी केलेली असू द्या, जर आपण नवनाथांचं जर मनापासून नामस्मरण केलं तर त्या ठिकाणी ही शक्ती थांबू शकत नाही बघा. वाईट शक्ती लगेच निघून जात. तुमच्यावरती कुणीही करणी करू शकत कुणीच नाही, ही सत्य परिस्थिती. हे सगळं पुराव्यासहित नवनाथ भक्तिसार ग्रंथामध्ये सांगितले बघा. 5 त्याची जी सुंदर कथा आहे की अष्टकोट भूतावळ कशी शरण आली नवनाथांना, म्हणजेच मच्छिंद्रनाथांना, त्यापैकी त्यासाठी रहस्यमय व्हिडिओ आहे, आपण शेवटपर्यंत पहा. मी हनुमंत पवार धारकरी, तुम्ही पाहताय मराठी मोटिवेशन. तर बांधवांनो, नवनाथ भक्तिसार या ग्रंथामध्ये 5वा अध्यायात बघा कवी मालू यांनी सुंदर सांगितले बघा. तर त्याच्या अगोदर बघा चौथ्या अध्यायामध्ये सांगितलंय की मच्छिंद्रनाथांना अंबिका मातेचं दर्शन झालं आणि त्यावेळेला machindranath म्हणजे आपले बडे बाबा बारा मल्हाराच्या दर्शनासाठी निघाले. सुंदर सांगितले 5व्या अध्यायामध्ये बघा. आणि बारा मल्हाराच्या दर्शनासाठी निघाल्यानंतर बडे बाबा machindranath महाराज एका गावामध्ये थांबले. सुंदर असं मंदिर त्या ठिकाणी होतं आणि मंदिरात आरामासाठी थांबले बघा. आणि त्याच मंदिरा शेजारी म्हणजेच गावाच्या शेजारी बघा घनदाट असं जंगल होतं. रात्रीची वेळ होती, machindranath महाराज आराम करत होते. दुसरा प्रहर चालला होता, म्हणजे साधारणतः 2-2:30 वाजले असतील. त्यांची नजर त्या जंगलाकडे गेली आणि जंगलात त्यांनी असं दृश्य पाहिलं की मशाल घेऊन इकडे तिकडे ये जा चालली जोरात बघा. हजारो मशाली त्या ठिकाणी रात्रीच्या दिसल्या बडे बाबांना. तर बांधवांनो, मशाली म्हणजे आपल्याला माहीतच आहे की उजेडासाठी मशाल असते बघा. लाकूडांवर बांधलेलं असतं कपडा आणि तो पेटवला, त्याला मशाल म्हणतो आपण, टेंबा सुद्धा म्हणतो. अंतर्ज्ञानी बडे बाबा मच्छिंद्र महाराज साक्षात नवनारायणाचा अवतार. त्यांनी ओळखलं की ही भूतावळ आहे सगळी. भूतावळ इकडे तिकडे पळत होती बघा सगळी. मच्छिंद्रनाथांच्या मनामध्ये आलं की या भूतावळींनाच आपण जर वश केलं तर नक्की आपल्या उपयोगी पडतील. त्यावेळेला बघा मच्छिंद्रनाथांनी शबरी विद्येनं सगळी जी छोटी मोठी भूत आहेत या भूतांच्या वरती मंत्रशक्तीनं भूतांचे पाय बांधले बघा त्या ठिकाणी. आणि जे अस्त्र टाकलं होतं बघा ते अंबिका स्पर्श अस्त्र मच्छिंद्रनाथांनी हवेमध्ये टाकलं आणि सगळं त्या भूतांचे पाय बांधून टाकले बघा. भूतांना अजिबात पळता येईना, जागेवरती मशाली थांबल्या गेल्या क्षणार्धात. आणि ही सगळी जी भूतं आहेत बघा, आपला जो राजा आहे भूतांचा, त्या वेताळाकडं सगळी भूतं निघाली होती बघा. तर बांधवांनो, वेताळ म्हणजे साक्षात शिवशंभोचा मानसपुत्र आहे बघा वेताळ, अफाट शक्ती. ही सगळी भूतं वेताळांच्याकडे निघाले होते बघा. वेताळाकडे एक कार्यक्रम होता थोडक्यात सांगायचं म्हणलं, आणि सगळी भूतं वेताळाला भेटायला निघाली होती. आता भूतांचे पाय बांधले गेले, भूतांना काय जाता येणार इकडं तिकडं. परंतु ज्या ठिकाणी हा कार्यक्रम होता म्हणजे सगळी भूतं जाणार होती त्या ठिकाणी वेताळाने म्हणजे राजानं चौकशी केली की शरभत्री नावाची म्हणजे एक भूतामधलीच ही गँग सगळी म्हणायचं म्हणलं तर, ही शरभत्री भूतं का बरं आली नाहीत? वेताळानं प्रश्न आपल्या त्या ठिकाणी जी भूतं होती बाकीच्या भूतांना विचारला, तुम्ही काहीतरी करा आणि चौकशी करा. हो, भूतांची ताकद एका क्षणार्धात ती भूतं ह्या शरभत्री जी भूतांची होती त्यांची चौकशी करायसाठी आली बघा. एका क्षणात त्यांच्याकडे सुद्धा ताकद होती बघा. आल्यानंतर त्यांनी त्या जंगलामध्ये पाहिलं की सगळी भूतं आहेत ना ही शरभत्री जातीची सगळी बांधलेली एका जागी. त्यावेळेला वेताळांच्याकडून आलेली जी भूतं आहेत त्यांनी चौकशी केली, बाबा तुम्हाला कोणी बांधलंय कोणी आहे? भूतांनी सांगितलं की आम्हालाच काय कळेना आम्हाला कोणी बांधले. त्यामुळे वेताळांनी जी पाठवली भूतं होती बघा ती चौकशी करू लागली, इकडे तिकडे पाहू लागली परिसरामध्ये की बांधलंय कोणी यांना सगळ्यांनी, एवढी अशी कुठली ताकद आहे त्या ठिकाणी. आणि त्यावेळेला या भूतांचं लक्ष त्या मंदिराकडे गेलं बघा. त्या भूतांनी पाहिलं की भस्म कपाळी लावलंय, नाथांच्या दंडामध्ये 52 बिराचं कडं, हे सगळं दृश्य तेजस्वी पुरुष या ठिकाणी बसलेला पाहिला बघा. मच्छिंद्रनाथांना पाहिलं, भूत सगळी नमस्कार करू लागली बघा मच्छिंद्रनाथांना, म्हणजे गयावया करू लागली की आमच्या भूतांना ह्या सोडा, तुम्ही पाय भांडत ते सोडा. फार मोठा कार्यक्रम म्हणजे वेताळांचा आहे आमच्या राजाचा, त्याला सोडून. त्यावेळेला मच्छिंद्रनाथांनी सांगितलं की मी सोडणार नाही, तुमचा जो कोणी राजा आहे त्या राजाला माझ्यापर्यंत घेऊन या. अहो, समोरची जी भूतं आलेली होती ना ती सुद्धा कमी नव्हती, त्यांच्याकडे सुद्धा ताकद होती. त्यावेळेला त्यांनी मच्छिंद्रनाथांना सांगितलं की आम्ही अष्टकोटी आहोत, आमचा राजा वेताळ आहे, तुम्ही नादी लागू नका आमच्या, जर आमच्या तुम्ही नादी लागला त्या अखंड सृष्टीला मी चेंडू बनवू आणि त्याच्यावर खेळू बघा. तरी सुद्धा अजिबात machindranath घाबरले नाही आणि त्या भूतांना सांगितलं तुम्ही काही करा मी सोडत नाही, तुम्ही तुमच्या राजाला इथपर्यंत घेऊन या. बघा तिथून भूत आणि आपला राजा वेताळाकडे क्षणार्धात त्या ठिकाणी गेली आणि सगळी हकीकत अशी सांगितली की अहो वेताळाला महाभयंकर राग आला, लालबुंद डोळे झाले वेताळाचे. वेताळाकडे सुद्धा महाभयंकर ताकद होत्या की देवादेव महादेवांचा मानसपुत्र तो सुद्धा होता. त्यानं सांगितलं की आपल्याला युद्ध करायचे या महापुरुषाबरोबर मच्छिंद्रनाथांच्या. अष्टकोटी भूतांना त्याने आमंत्रण दिलं बघा वेताळानं, अष्टकोटी. बरं आमंत्रण द्यायला वेळ कशाला लागतो, एका क्षणार्थात आमंत्रण पोचलं त्या अष्टकोटी भूतांना बोलून घेतलं मच्छिंद्रनाथांच्या बरोबर युद्ध करण्यात. त्या 5व्या अध्यायामध्ये सुंदर असं वर्णन केले बघा, मुंजाचं वर्णन केले. मुंजा म्हणजे नरसिंहाचा अवतार, म्हणजे देवांच्या पेक्षा थोडंसं कमी. ह्या मुंजाला त्या ठिकाणी बोलवलंय बघा. आपण म्हणतो का नाही पिंपळावरती मुंजा असतो. बांधवांनो 52 वीरामध्ये ह्या मुंजाचा सुद्धा आहे नाव बघा, 52 वीरामध्ये संचार असतो मुंजाचा, एवढी अफाट ताकद. अशी महाभयंकर त्या ठिकाणी राक्षस ज्या वेळेला आलं, वेताळ आला, हे सगळं मच्छिंद्रनाथांनी पाहिलं बघा की सगळी भूतं जवळ आलेली आहेत. मच्छिंद्रनाथांनी आपल्या भोवती एक गोल रिंगण आखलं वज्र अस्त्र मंत्रानं हे गोल रिंगण की या रिंगणाच्या पलीकडे म्हणजे रिंगणाच्या आत कुणीच भूत येऊ शकणार नाही, कारण वज्रास्त्र आहे त्या ठिकाणी. आणि याच वज्रास्त्राचं जे भस्म आहे ते आपल्या कपाळी नाथांनी लावलं की वाईट शक्ती किती बघा की त्या ठिकाणी येणारच नाही बघा. वज्रास्त्राच्या पुढे काय चाललं आणि महाभयंकर असं युद्ध त्या ठिकाणी चालू झालं. ही जी अष्टकोटी भूत होती, वेताळ होते, अशी अस्त्र शस्त्र मच्छिंद्रनाथाच्या अंगावरती फेकत होते बघा इजा करण्यासाठी. परंतु वज्रास्त्राच्या पुढं भूतांचं काहीच चालत नव्हतं. वेताळ सुद्धा माघारी घेत नव्हता, वेगवेगळे अस्त्र फेकत होते. ओवी क्रमांक 87 मध्ये सांगितले बघा, मच्छिंद्रनाथांनी दानव अस्त्र म्हणजेच दानव मंत्रशक्ती बोलली. 7 राक्षस मच्छिंद्रनाथांनी तयार केले बघा भूतावळी बरोबर लढण्यासाठी, जसं की मधु, तील, कुंकर्ण, मुचकुंद, त्रिपुरा बळजोडी असे 7 राक्षस केले बघा त्यांनी, मूर म्हणून. आणि हे जे भयंकर 7 राक्षस मच्छिंद्रनाथांनी त्या भूताळीवर सोडले बघा. त्यावेळेला भूतावळी घाबरायला लागली, भयंकर युद्ध चालू झालं, पण वेताळ घाबरत नव्हते बघा. आणि ह्या वेताळाला भरपूर राग आला बघा, लालबुंद झाले डोळे. आणि वेताळानं काय करावं, त्याच्याकडे शक्ती होती आणि त्या शक्तीनं त्यानं मच्छिंद्रनाथांच्या साईडनी गोल जे वज्रास्त्र जे रिंगण आखलं होतं बघा, ते वज्रास्त्राचं रिंगणच खाऊन टाकलं वेताळानं. परंतु क्षणार्धाचा विलंब न करता मच्छिंद्रनाथांनी परत रिंगण आखलं बघा वज्रास्त्राचं. वेताळ हा थांबला नव्हता, लढत होता, महाभयंकर युद्ध चाललं होतं. आणि त्यावेळेला वेताळांच्या अंगावरती वासव शक्तीचा प्रहार केला नाथांनी बघा. आणि हा वासव शक्तीच्या प्रहारामुळे वेताला त्रास होऊ लागला बघा. परंतु वेताळ हा युद्धच करीत होता बघा. आणि नंतर नाथांनी बघा, मच्छिंद्रनाथांनी वाताकर्षण नावाचं एक नवीन अस्त्र सोडलं वेताळाच्या अंगावरती. आणि त्या अस्त्र सोडल्यानंतर बघा वेताळाला असाही अशा वेदना होऊ लागल्या. आणि वेदना झाल्यानंतर वेताळांनी युद्ध थांबवलं. जी भूतं होती बाकी सगळी गोळा झाली बघा. भूतांना वाटलं समोर जी आपली दिव्य शक्ती आहे त्याच्या पुढे आपला काही टिकाव लागत नाही. अहो सगळी भूतं, अष्टकोटी भूतं मच्छिंद्रनाथाच्या समोर आली आणि गयावया करू लागली बघा. शरण आली मच्छिंद्रनाथांना, नवनारायणला शरण आली की आम्हाला या ठिकाणी सोडा, तुम्ही त्या राजाला सोडा. त्यावेळेला बघा मच्छिंद्रनाथांनी भूतांना सांगितलं की मी तुम्हाला सोडतो, पण तुम्ही माझं काम करायचं. तर बांधवांनो, शाबरी विद्येसाठी या भूतांचा वापर मच्छिंद्रनाथांनी केला आणि भूत शरण आल्यात. मच्छिंद्रनाथांना म्हणतात भूत की तुमच्यासाठी आम्ही शेवटपर्यंत काम करू, कुठलंही पातक आम्ही करू तुमच्यासाठी, तुम्ही जे सांगाल तसं आम्ही ऐकतो, सगळं भूतांनी सांगितलं. म्हणून बांधवांनो, मच्छिंद्रनाथांचं नवनाथांचं सैन्य हे सगळी भूत आहेत बघा. आणि त्यावेळेला मच्छिंद्रनाथांनी सगळ्या भूताकडून वेताळाकडून कबूल करून घेतलं की ज्या घरामध्ये नवनाथ भक्तिसार म्हणजे माझे ग्रंथाचं वाचन चाललंय त्या ठिकाणी तुम्ही अजिबात जायचं नाही, फिरकायचं नाही.
जो माझा भक्त माझ्या नामाचं स्मरण करीत असेल त्याच्या घराचं संरक्षण तुम्ही करायचं. बघा, हे भूतांच्याकडून कबूल करून घेतले. म्हणून जो नवनाथांचा भक्त आहे त्याचं संरक्षण करण्याची जबाबदारी ही भूतांची आहे. बघा, मच्छिंद्रनाथांनी सगळं कबूल. जो कोणी नवनाथांचा भक्त असेल त्याच्या घरावरती म्हणजे अशी वाईट करणी जर करत असेल कोण तर त्या भूतांना आदेश दिलाय की तुम्ही त्याच्यावरती परत आक्रमण करायचं. बघा, म्हणजे ही शक्ती परत माघारी फिरवण्याची ताकद त्या भूतांच्यामध्येही नवनाथांनी त्या ठिकाणी सांगितली. पण आजही मच्छिंद्रनाथांचं सगळं सैन्य म्हणजे भूतावळ आहे. बघा, सांगायचं म्हणलं तर सृष्टीतील अष्टकोटी भूत मच्छिंद्रनाथांच्या चरणी सगळे बघा नवनाथांची. पण नवनाथांची ही पोथी वाचली तर कुठलीही वाईट शक्ती आपल्या घरात येत नाही. बघा, हा पुरावा आहे या ठिकाणी पाचवा भक्तिसार या पाचव्या अध्यायामध्ये सगळं याचं वर्णन आहे. बघा, पुरावा हे सत्य आहे. नाही, वज्रास्त्राप्रमाणे तुमचं रक्षण नक्की करेल. बघा, सुंदर अशी कथा आज आपण जाणून घेतली. आपल्याला जर आवडली असेल तर आमच्या चॅनलला नक्की लाईक, जास्तीत जास्त शेअर करा. जय हिंद, जय भारत.